स्वराज्यजननी राष्ट्रमाता जिजाऊ व बालशिवाजी राजेशिल्प लोकार्पण व अनावरण सोहळा राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना पक्षनिरीक्षक अंबरनाथचे माजी नगरसेवक श्री सुभाष साळुंखे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्वराज्यजननी राष्ट्रमाता जिजाऊ व बालशिवाजी राजे शिल्प लोकार्पण व अनावरण सोहळा सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी सायंकाळी सात वाजता खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते वडवली विभागातील गावदेवी मैदान अंबरनाथ येथे पार पडला. तसेच गावदेवी मैदान येथे संगीतमय व प्रकाशमय जॉगिंग ट्रॅक, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र व राष्ट्रमाता जिजाऊ बाल उद्यानाचे लोकार्पण करण्यात आले.
या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला देणारी ही राजमाता जिजाऊ हे आपला आदर्श असलं पाहिजे. ज्या ज्या घरामध्ये जिजाऊचा आदर्श असेल तिथे जिजाऊ तेथे घर शिवप्रेमी आणि जिजाऊ झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचण येणार नाही असं मला वाटतं. म्हणून जिजाऊ आपण शिकलं पाहिजे आणि शिवराय आपण वाचले पाहिजेत आणि शिवरायांचे गड किल्ले आपण न्याहाळले पाहिजेत. आणि ह्याच उद्देशानं या गावदेवी गावदेवी मैदानाचा मी जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेचं गावदेवी मैदान हे मैदान पुनर्विकसित करण्यासाठी त्यावेळी त्यावेळेस जेव्हा खासदार पहिल्यांदाच निवडून आले, दोन हजार चौदा पंधराची गोष्ट असेल, त्यावेळेस पहिला निधी या ठिकाणी आपण खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांचा घेतला आणि हे मैदान लेवल करण्याचं आणि छोटंसं गॅलरी बनवण्याचं काम त्या ठिकाणी आपण केलं. सुनील चौधरी त्यावेळेचे नगराध्यक्ष होते, त्यांचंसुद्धा या त्यावेळेस हे काम होऊ नयेसाठी सुद्धा अनेक अडचणी मला आल्या. परंतु ज्यावेळेस मी दो दोन हजार पंधराला नगरसेवक म्हणून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने निवडून आलो त्यावेळेस ह्या मैदानाचा कायापालट करण्याचा प्रयत्न मी केला. आणि ते करत असताना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर असतील, डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार असतील, यांनी वेळोवेळी सहकार्य केलं. परंतु खऱ्या अर्थाने या मैदानाचा विकास व्हायचा असेल आणि या ठिकाणचे माझे बाल बच्चे पा पाहत असं लहान मुलं खेळ त्यांच्यासाठी खेळण्याची व्यवस्था नव्हती, मग त्यासाठी एक बालोद्यान उभं करावं आणि म्हणून राष्ट्रमाता जिजाऊच्या नावानं हे बालोद्यान उभं करण्याचा मानस या ठिकाणी आपण केला. आणि हे करत असताना आपण पाहतोय उद्घाटन व्हायच्या अगोदर साहेब मुलांनी पाच वाजल्यापासून हे बघा या ठिकाणी बालोद्यान आहे त्याचा ताबा घेतलेला आहे. म्हणजे किती उत्सुकता मुलांमध्ये आहे. म्हणजे आताची जी मुलं आहेत त्यांच्या पायाला माती आणि खेळण्यासाठी या ठिकाणी मैदान असणं आवश्यक आहे आणि ते करण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्राचे लोकप्रिय तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उप उपमुख्यमंत्री त्यांच्याकडे मी प्रस्ताव ठेवला आणि मी साहेब शिवसेना पक्ष निरीक्षक म्हणून मला जी काय महाराष्ट्रात आपण जबाबदारी दिली, त्यानंतर त्यावेळेस जो निधी मिळाला त्या निधीच्या माध्यमातून दोन कोटी रुपये साहेबांनी एका सहीमध्ये एका सहीमध्ये मला दोन कोटी रुपये नगर विकास विभागातून मंजूर केले. साहेब अनेक ठिकाणी निधी येतो पण तो निधी लोकांसाठी या अंबरनाथ करण्यासाठी उपयुक्त कसा होईल हा वेळोवेळी ह्याच्यापूर्वी सुद्धा मी प्रयत्न केला आणि हे गावदेवी मैदानाचा पुनर्विकास होण्याच्या माध्यमातून मग या ठिकाणची जुनी जी व्यायामशाळा होती ती व्यायामशाळा अद्ययावत करणं, आमच्या महिला ज्या भगिनी आहेत, मुली महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी स्वतःचं रोजगार स्वरोजगार केंद्र उभं राहावं हा एक प्रयत्न त्या ठिकाणी होता. आणि त्याचबरोबर राष्ट्रमाता बाल राष्ट्रमाता जिजाऊ बाल उद्यान याचा विकास सुद्धा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होता. म्हणून हे सर्व या दोन कोटीच्या निधीच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आणि निधी साहेब दिला. अंबरनाथकरांना आपण प्रचंड निधी देता पण तो निधीचा विनियोग करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक जे निविदा आहे ती निविदा बिलो त्या ठिकाणी जाते. हे सुद्धा टेंडर सतरा टक्के बिलो मध्ये जाऊन सुद्धा एवढं मोठं काम या ठिकाणी आपण करू शकलो केवळ ना केवळ आपल्या सहकार्यामुळं. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने इतके घ्यावे की त्याचे हाते घ्यावेत. हात घ्यावेत म्हणजे काय घ्यावेत, देणाऱ्याची उत्ती घेणं महत्त्वाचं आहे. म्हणून या महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व आहे ते शिंदे साहेब आमचे आदर्श आहेत. आई वडिलांनंतर आम्ही ज्यांना दैवत मानतो, राजकीय दैवत जे असेल ते दैवतमध्ये एकनाथजी शिंदे साहेब म्हणजे आमचे भाई.
हा माणूस दिवस दिवसा रात्र लोकांसाठी झडतो, तर आपण लोकसेवा आपण का करू नये? आणि त्याच प्रयत्नातून आम्ही काय मिळेल न मिळेल या अपेक्षा न करता जो जे ज्या ज्या काय अडचणी येतात, ज्याच्या काय समस्या येतात त्या त्या वेळेस साहेबांसोबत निरपेक्षपणे, निष्पापपणे, निस्वार्थीपणे आम्ही ठामपणे त्या ठिकाणी उभं राहिलेलो आहे. आम्ही कधी कुठल्या गोष्टीची अपेक्षा या ठिकाणी केली नाही साहेब. हा प्रामाणिक पद नाही मिळालं तरी चालेल साहेब, परंतु अंबरनाथ शहराला, अंबरनाथ शहराचं नाव नावलौकिक करण्यासाठी, शिवसेना पुन्हा एकदा जोमानं उभं राहण्यासाठी, अंबरनाथकरांना अपेक्षित असणारा विकास घडवण्यासाठी असं सक्षम नेतृत्व तुम्ही तयार करणं खूप गरजेचं आहे. कारण जोपर्यंत तुम्ही हे करत नाही तोपर्यंत अंबरनाथ हे धाडस आणि हिंमत या ठिकाणी दाखवण्याची वेळ आता अंबरनाथकरांनी दाखवलेली आहे. आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर चौथ्यांदा आमदार झालेत. आमदार होण्यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्याकडून कधी कुठली अपेक्षा केली नाही, परंतु ह्यावेळेस सुद्धा यावेळेस सुद्धा आम्ही ठामपणे सांगितलं की आमदार डॉक्टर बालाजी किनीकर चाळीस हजार मतांपेक्षा तुम्हाला पण सांगितलं, मोठ्या साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं. हे आम्ही काय सांगतो, आम्ही ग्रासरूटला तळ लोकांपर्यंत आम्ही काम करतो. ही शिवसेना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं या ठिकाणी आम्ही काम केलं आणि कुठली अपेक्षा या ठिकाणी आम्ही केली नाही. आणि आमदार डॉक्टर बालाजी किनीकर शिवसेनेचा आमदार निवडून आणण्यासाठी आपण या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. साहेब, आज या ठिकाणी आम्ही जरी छोटे असलो, खूप आम्ही छोटे कार्यकर्ते आहोत, परंतु मोठं करण्याचं काम आपल्या मार्गदर्शनाखाली आम्हाला साहेब आपला आशीर्वाद आहे, आपलं सहकार्य आहे, साहेबांचा आशीर्वाद आहे, शिंदे साहेबांचा सहकार्य सुद्धा आहे. शिंदे साहेबांचा आशीर्वाद, खासदार साहेबांचा सहकार्य या ठिकाणी आहे. म्हणून मला साहेबांनी पक्षाची जबाबदारी सुद्धा परभणी लोकसभा ती अत्यंत कठीण होती, मला साहेबांनी सांगितलं तुला प-, परभणी लोकसभेचं निरीक्षक त्यांनी केलं. सोलापूरचा मी माढा लोकसभेचा सहसंपर्क म्हणून या ठिकाणी काम करतो. सोलापूरचे माझे काही नगरसेवक या ठिकाणी कुर्डवाडीचे आलेले आहेत. साहेब, जी जी जबाबदारी आपण द्याल ती ती जबाबदारी आतापर्यंत पेललेली आहे आणि उद्या सुद्धा प-, पेलण्याची हिंमत आणि ताकद या साध्या शिवसैनिकामध्ये जे बाळासाहेबांनी घडवलेलं आहे, जो कधी कुठल्या बाळासाहेबाचा शिवसैनिक कधी अन्याय करत नाही आणि अन्याय सुद्धा सहन करत नाही. सहन करतो का? करतो. ही हिंमत या बाळासाहेबांच्या शिवसैनिकांमध्ये आणि ती सुद्धा आपल्याला भविष्यामध्ये आपण सर्वांनी दाखवायची या ठिकाणी आहे. साहेब, ज्यावेळेस तुम्ही खासदार झालात, पहिला कार्यक्रम माझ्या कार्यालयाचं उद्घाटन आणि ही जुनी जिम होती, त्या जिमचं त्या ठिकाणी साहित्याचं लोकार्पण सोहळ्यासाठी तुम्ही आला होतात. माझ्या ह्या जिम ह्या मैदानामध्ये तीन वेळा साहेब आता आलात ह्याच्या ह्याच्याकरता, आणि आता सुद्धा अठ्ठावीस सतरा सोळा तारीख, तेवीस तारीख आणि आजची एकतीस तारीख जी काय वेळ उद्घाटनासाठी मिळायची होती ती आपण या ठिकाणी जे जे साहेब जे करतो आम्ही प्रामाणिकपणे करतो आणि ज्यामध्ये अंबरनाथचं हित असेल अशाच गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. त्याचबरोबर या जे जे काय आपण देणगी देता, सगळं काय करता, त्याचा विनियोग प्रॉपर त्या ठिकाणी हो-, व्हावा ह्या हा असतो. आपण पाहिलं की अंब अंबरनाथमध्ये जे यू पी सी भवन जे आपण झालं, जे यू पी सी भवन महाराष्ट्रातलं साहेब पहिलं भवन आहे, त्या ठिकाणी.
जिजाऊ बालोद्यान याच्या लोकार्पण शह सोहळ्यासाठी उपस्थित असणारे माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, अंबरनाथ विधानसभेचे माननीय आमदार बालाजी किनीकर साहेब, नगर परिषद अंबरनाथ येथील माजी अध्यक्ष चौधरी साहेब, सन्माननीय माजी सर्व सदस्य, व्यासपीठ, तसेच या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व सन्माननीय बंधू भगिनी, अंबरनाथ नगर परिषदेमध्ये पदभार घेऊन अवघे पंधरा दिवस झाले. पदभार घेतल्यानंतर प्रामुख्याने, कारण अंबरनाथ शहराच्या विकासाचे कामं जे आहेत त्याचं आम्ही म्हणजे आता मुख्याधिकारी असल्यामुळं पूर्वीपासूनच आम्हाला एक ओढ होती की अंबरनाथ शहरामध्ये जे विकासाची कामं झालेली आहेत ते पाहण्याचा कधीतरी योग यावा. त्यामुळे पदभार घेतल्यानंतर सर्वप्रथम मी जे आपले अंबरनाथ शहरातील महत्त्वाचे प्रकल्प आहेत त्याची पाहणी करत होतो. तर ते पाहणी करत असताना असे अनेक प्रकल्प निदर्शनास आले की जे पूर्ण झालेले आहेत, बरेचसे प्रकल्प प्रगतीपथावर आहेत आणि बरेचसे प्रकल्प सुरुवात होण्याच्या योजनेमध्ये आहेत. निश्चितच अंबरनाथ शहराचा विकास हा माननीय शिंदेसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालेलाच आहे आणि यापुढेही तो होत राहील याबाबत यत्किंचितही शंका नाही. साहेब, या ठिकाणी एवढेच आश्वस्त करतो की अंबरनाथ शहराचा जो विकासाचा रथ सुरू आहे, त्याची जी गौडदौड सुरू आहे, निश्चितच मी माझ्या परीनं सर्व तो प्रयत्न करून त्याला अधिक उंचीवर नेण्यासाठी जे काही माझ्याच्याने शक्य आहे ते सर्व प्रयत्न मी या ठिकाणी करेन. या ठिकाणी हा पहिलाच कार्यक्रम आहे, त्यामुळे जर काही चुकलं असेल तर क्षमस्व आणि या ठिकाणी मला संधी दिली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. धन्यवाद.
करू शकलो. आमदार साहेब इथे उपस्थित आहेत, सुनीलजी चौधरी आहेत, आमचे सगळे पदाधिकारी, नगरसेवक, कार्यकर्ते उपस्थित आहेत. या शहरामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील. आज मला वाटतं या अंबरनाथमध्ये नव्वद टक्केपेक्षा जास्त सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते जे आहेत ते पूर्ण झाले. या अंबरनाथ नगर परिषद असून देखील आम्ही एक महानगरपालिकेला लाजवेल अशी अंबरनाथ नगरपालिकेची इमारत इथे उभी केली. आपल्या स्वागतासाठी आपल्याला चांगलं प्रशस्त केबिन जे आहे तिथे दालन जे आहे ते आपल्याला पाहायला आणि वापरायला मिळालं असेल. मला वाटत नाही कुठल्याही नगर परिषदेमध्ये जेवढं चांगलं प्रशस्त आणि त्याचबरोबर महा तिथे महासभा असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी मोठं असं सभागृह देखील केलं.
आता त्याचं एक्सटेन्शनचं काम, एक बैठक होती, ती बैठक नाशिकवरून लोक आले होते, सगळे कार्यकर्ते पदाधिकारी, त्यांच्या बैठकीमध्ये तीन तास लागले, त्याच्यामुळे इथे पोचायला उशीर लागला, पण तरीही आपण सगळे लोक उपस्थित राहिले तिथे. सर्वप्रथम मी सुभाषजी साळुंके यांचं मनपूर्वक अभिनंदन व्यक्त करतो, सुवर्णा साळुंके यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो की हे जे मैदान आहे हे मैदानामध्ये वेगवेगळ्या गोष्टी करण्याचं काम गेल्या अनेक वर्षामध्ये सुभाषजी साळुंके यांनी केलेलं आहे. या मैदानामध्ये जॉगिंग ट्रॅक असेल, या मैदानामध्ये खेळा म्हणजे लहान मुलांसाठी खेळणी असतील, त्याचबरोबर आता जिमचं उद्घाटन इथे आपण केलं. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज व्यायामशाळा, त्याचबरोबर महिलांसाठी स्वयंरोजगार प्रशिक्षण केंद्र इथे उभं केलं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या नावाने, त्याचबरोबर बाल उद्यान इथे आणि त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊ व बाल शिवाजी राजे शिल्प याचं देखील उद्घाटन इथे झालं. मी आपल्या सगळ्यांच्या वतीने सुभाष साळुंके यांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो की चांगलं काम त्यांच्या कार्यकाळामध्ये होत असतं, चांगल्या गोष्टीसाठी ते फॉलोअप करत असतात. बाजूलाच यू पी एस सी भवन देखील आपण पाहिलं. महाराष्ट्रामधलं हे एक असं यू पी एस सी भवन असेल की ज्या यू पी एस सी भवनमधून प्रशिक्षण घेऊन या भारताचं नेतृत्व करणारी पिढी जी आहे ही या यू पी एस सी भवनमधून जे आहे निर्माण होते. त्याचबरोबर या अंबरनाथमध्ये आत्ताच नवीन सी ओ देखील आलेले आहेत. मी गायकवाड साहेबांचं देखील तर त्याची कारवाई आपण लवकर करा. त्याचबरोबर अंबरनाथचं शिवमंदिर आपण तिथे व्हिजिट केली असेल, हे शिवमंदिरचं कॉरिडॉर देखील आम्ही करतोय, त्याचं काम देखील लवकरात लवकर कसं पूर्ण होईल याची देखील जबाबदारी आपली आहे. आपल्या अगोदरचे सी ओ रसाळजी आपल्याला एक लिगसी देऊन गेलेले आहेत, त्यांचं काम या अंबरनाथकरांनी पाहिलेलं आहे. बारीक सारीक गोष्टीमध्ये लक्ष देऊन जे आहे हे सी ओ साहेब काम करत होते, त्यांचं नाव जे आहे ते आवर्जून इथे घेतलं पाहिजे, कारण की शहरामध्ये लोकप्रतिनिधीला फक्त वाटून कामं होत नाही, त्यासाठी प्रशासनाची पूर्णपणे भक्कम साथ लागते. ती भक्कम साथ जी आहे ती अंबरनाथमध्ये मिळाली. त्याचबरोबर या अंबरनाथमध्ये विरोधकांची विरोधकांचं नाव देखील मी नेहमी घेतो की त्यांचं देखील साथ जी आहे या डेव्हलपमेंटमध्ये आम्हाला नेहमी मिळत आलेली आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये जे आहे ते विरोधाला विरोध करायची सवय जी आहे ती इकडच्या विरोधकांना नाही, नेहमी त्यांनी जे आहे हे विकासाला जे आहे हे साथ देण्याचं काम देखील केलेलं आहे. मला वाटतं ते अप्रिशिएट देखील केलं पाहिजे. तर आपल्याला आता पुढे जेवढा निधी जो आहे हा अंबरनाथला लागेल तेवढा निधी देण्याचं काम जे आहे ते माननीय माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांनी याच्या अगोदर केलेलं आहे.
पुढे देखील अंबरनाथला ज्या ज्या गोष्टी लागतील त्या त्या गोष्टी देण्याचं काम आपण करू. हा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय, आमचा आमचा जवळचा विषय जो आहे अंबरनाथचं शिवमंदिरचं कॉरिडोर आहे. त्या कॉरिडोर कशा प्रकारे लवकर होईल, आता आपण पाहिलं असेल की घाटात काम जे आहे ते पूर्णपणे आता सुरू आहे. त्याचबरोबर आपण जी वालधुनी नदी, अगोदर नदी होती, नंतर नाल्यामध्ये ती रूपांतरित झाली आणि नंतर परत तिला पुनर्जीवित करण्यासाठी आपण ई टी पी प्लांट देखील तिकडे लावलेला आहे. म्हणजे भविष्यात ती नदी जी आहे ती पूर्णपणे बारा महिने स्वच्छ पाणी त्या नदीमध्ये वाहील अशी पर व्यवस्था जी आहे ती आपण केलेली आहे. त्याचबरोबर तिकडचा कुंडा असेल तो पूर्ण सात आठ एकरचा परिसर आहे, त्या परिसराचं पूर्णपणे डेव्हलपमेंट करण्याचं काम आपण तिथे करतोय. म्हणजे या अंबरनाथमध्ये वेगवेगळ्या ज्या गोष्टी लोकांना लागत आहेत त्या सगळ्या करण्याचं काम आपण इथे केलेलं आहे. आणि आज या ठिकाणी देखील सुभाष साळुंखे आणि नाट्यगृह हे देखील पुढच्या दोन महिन्यामध्ये जे आहे हे लोकांच्या सेवेमध्ये उभं राहील. नाट्यगृह देखील मोठं प्रशस्त आहे, सहाशे सिक्स हा साडेसहाशे साडेसहाशे सीटर जे आहे हे नाट्यगृह देखील आता लोकांना जे आहे ते कल्याणला नाटक बघायला जायला लागणार नाही, आपल्याला आपल्या इथेच जे आहे हे मनोरंजनाचं साधन जे आहे तिथे उपस्थित राहणार आहे. तर आपल्या सगळ्यांचं मी पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सुभाष साळुंखे यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. तो सारखं सारखं त्याच्या भाषणामध्ये सुभाषजी बोलत होते की मी छोटा व्यक्ती आहे, छोटा व्यक्ती आहे. बघा, कोणी इकडे छोटा नाही मोठा नाही, जो काम करेल, जो पक्षाला पुढे घेऊन जाईल, जो लोकांसाठी काम करेल त्याला लोक जे आहे ती नेहमी निवडून देतात. आणि तुम्हाला जे आहे लोक लोकांनी इतके वर्ष आपल्यावरती विश्वास दाखवला ना, आपली जबाबदारी आहे. आपण देखील मला तीन वेळा खासदार जे आहे केलं, अंबरनाथमधून देखील मोठ्या मताधिक्याने आपण मला निवडून दिलं. तर आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की लोकांसाठी आपण काय करू शकतो. तुम्हाला माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची पूर्णपणे भक्कम साथ आहे. ज्या ज्या गोष्टीवरती बोट ठेवलं ती ती गोष्ट तुम्हाला देण्याचं काम देखील शिंदे साहेबांनी केलेलं आहे. तर आपण सगळे लोक खूपच भाग्यशाली आहोत, नशिबान आहोत की आपल्याला जे जे लोकप्रतिनिधीला पाहिजे. आज या वाहन नगरपालिका नगर परिषदेच्या निवडणुका होऊन आणि टेन्युअर संपून किती वर्ष झाले? पाच वर्ष झाले. या पाच वर्षामध्ये पुन्हा तुम्ही नगरसेवक झाला असतात, पण नगरसेवक होता तेव्हा तुम्हाला निधी मिळत नव्हता, तेवढा जास्त निधी जो आहे तो नगरसेवक नसताना देखील तुम्हाला दिलाय. तुम्हाला कधीच असं वाटून दिलं नाही की तुम्ही नगरसेवक नाही करून, तुम्हाला नगरसेवकासारखंच जे आहे हे लोकांनी देखील प्रेम दिलं, शिंदे साहेबांनी देखील प्रेम दिलं. मला वाटतं आपण सगळ्यांनी मिळून चांगला अंबरनाथ घडवण्याचा एक पुढाकार आपण घेतलेला आहे. आता काही महिन्यांमध्ये जे आहे ते आपल्याला एक चांगलं मल मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स, त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सला देखील मी व्हिजिट केली मध्ये, तिथे देखील मी चेंजेस सांगितले काही की बाबा त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स व्हर्टिकल घेऊन जा, जेणेकरून तिथे बॅडमिंटन असेल, लॉन टेनिस असेल, टेबल टेनिस असेल, आता नवीन पिकल बॉल आलाय, पेडल बॉल आलाय, या सगळ्या गोष्टी ज्या एका छताखाली लोकांना जिम्नॅशियम असेल, कॅफे असेल, त्याचबरोबर सिंथेटिक ट्रॅक असेल, फुटबॉल ग्राउंड असेल, क्रिकेटचं ग्राउंड असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या एकाच ठिकाणी आपल्या सगळ्यांना मिळतील. म्हणून पुन्हा त्याच्या डिझाईनमध्ये चेंज करायला लावलं आणि सांगितलं की जेवढा निधी लागेल अजून तो निधी जो आहे तो आपण देण्याचं काम त्या ठिकाणी करू. पण फक्त काम जे आहे सीओ साहेब चांगलं झालं पाहिजे, फास्ट झालं पाहिजे आणि त्याचबरोबर रस्त्यांचे काही विषय असतील हे देखील आपण सोडवले पाहिजे. हे शहर बाकी आजूबाजूचं शहर बघितलं तर जास्त प्रगती जी आहे हे अंबरनाथचं शहर करतं. इथे अग्निशमन केंद्र आहे हॉस्पिटलसाठी, कारण की इकडे भूखंड जे आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपलब्ध आहेत. काय झालं राजेशजी? हा, नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळ्याचं पण काम जे आहे हे काही दिवसांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जसा अश्वरूढ पुतळा जो आहे तो डोंबिवलीच्या घारडा सर्कल तिथे आम्ही उभारला. तर चांगलं काम या अंबरनाथमध्ये सुरू आहे, त्याला पुढे घेऊन जाण्यासाठी सगळे नगरसेवक आमचे काम करतायत, त्यांचं देखील मी खूप खूप मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. स-, आमदार साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की आमदार साहेब जे आता चौथ्यांदा निवडून आले, चार वेळा चार वेळा निवडून जे सतत येणं हे पण खूप मोठी गोष्ट आहे आणि ते या अंबरनाथचं प्रतिनिधित्व करतायत. अंब-, आम-, आमदार साहेब पण कुठल्या गोष्टीच्या मागे लागले तर ते पूर्णपणे फॉलोअप करून पूर्णत्वास नेण्याचं काम देखील करतात. त्यांच्या माध्यमाने प्रशासकीय इमारत असेल, त्यांच्याच माध्यमाने उल्हासनगरमध्ये प्रशासकीय इमारत असेल, त्याचबरोबर तुम्ही इंडोर स्पोर्ट्स स्टेडियम ते देखील करून घेतलं, मेडिकल कॉलेज इथे मंजूर करून घेतलं. तर चांगलं काम आमदार साहेबांच्या माध्यमाने आता इकडे सगळेच आहेत, आमदार पण शिवसेनेचा आहे, खासदार पण शिवसेनेचा, नगरसेवक पण आहेत, तर सगळ्यांच्या माध्यमाने चांगलं काम या ठिकाणी होत आहे. आपलं पुन्हा एकदा मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो, पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो. या कार्यक्रमाला येण्यासाठी उशीर झाला, पण येणाऱ्या काळामध्ये अजून चांगली कामं ही कशी होतील याच्यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रयत्न असतील, एवढंच या प्रसंगी सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याप्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड, आमदार राजेश मोरे, उपजिल्हा प्रमुख राजेश कदम, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी उपनगराध्यक्ष अब्दुल वै शेख, शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे, जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, संवाद फाउंडेशनच्या अध्यक्षा सुवर्णा साळुंके, पदाधिकारी, शिवसैनिक आदी मान्यवर उपस्थित होते.
जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवशंकराचा तू अवतार.
गावदेवी मैदान व राष्ट्रमाता जिजाऊ बाल उद्यान हे खेळ व खेळाडूंसाठी व नागरिकांसाठी उपयुक्त होईल आणि त्याचा वापर जास्तीत जास्त होईल यासाठी सर्व सोयी सोयी सुविधायुक्त करण्याचा प्रयत्न आज करण्यात आलेला आहे. आणि आपण पाहत असाल की राष्ट्रमाता रा- जिजाऊ माईसाहेब हे बालोद्यान जे विकसित झालं त्यामध्ये लॉन असेल, खेळणी असतील, सिनियर सिटीजनसाठी ज्येष्ठ कट्टा असेल किंवा योगा पीठ असेल हे तयार केलं. बारामाही जॉगिंग ट्रॅक जो आहे जो संगीतमय केला. आपल्या ठाणे जिल्ह्यातला हा दुसरा ज- असेल की ज्या ठिकाणी संगीत आहे आणि प्रकाशमय. आपण पाहत असाल की पूर्ण संगीत सकाळ आणि संध्याकाळ ज्यावेळेस नागरिक या ठिकाणी वॉकिंग करतील, चालतील तर ते संगीतामध्ये चालतील. मग ते भक्तिगीतं असतील, इन्स्पायरेबल सॉंग्स असतील, हे त्यामध्ये आपण संगीताचं काम करण्यात आलेलं आहे. आणि मैदानं जी आहेत, खेळांची मैदानं, हे अंबरनाथ पूर्वमधलं एक चांगलं खेळाचं मैदान व्हावं आणि त्यामध्ये साधारण दीड ते दोन हजार लोकांची प्रेक्षक गॅलरी असावी आणि टेन्सिलची अंबरनाथमध्ये पहिल्यांदा रूप असणारी ही छप हे गॅलरी आपण छप्परयुक्त गॅलरी निर्माण केलेली आहे. आणि कबड्डी असेल, खो खो असेल, लांबउडी असेल, क्रिकेट असेल, व्हॉलीबॉल असेल किंवा फुटबॉल असेल, हे आणि गोळाफेक असेल, या सर्व खेळ एकाच मैदानामध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि हे एक आणि सगळ्यात महत्त्वाचं काम की जे आपले दैवत आहेत ती राष्ट्रमाता राजमाता ज्यांनी स्वराज्य निर्मितीसाठी ज्यांनी प्रेरणा दिली ती स्वराज्यजननी राष्ट्रमाता जिजाऊ यांचं शिल्प उभं राहण्याचं मानस की हीच जिजाऊ जिजा प्रेरणे उजळे स्वराज्य ज्योती, हीच जिजाऊ जिने घडविले राजे शिव व शंभू छत्र शंभू छत्रपती. मग ह्या स्वराज्याला त्यांनी दोन छत्रपती दिले, त्या राष्ट्रमाता जिजाऊंचा प्रेरणा शिल्प या ठिकाणी असावं, जिच्या नावाने आपण बालोद्यान निर्माण केलं. आणि ते शिल्प जी छत्रपती शिवरायांना पुण्यामध्ये ज्यावेळेस आली त्यावेळेस सोन्याच्या नांगराने शेती केली, शेती नांगरली, अशी संकल्प म्हणजे भविष्याचा वेध घेणारी ही राजमाता, या राजमातेचं शिल्प आपल्यासाठी प्रेरणादायी असावं. आजच्या येणाऱ्या पिढीला राजमाता कळल्या पाहिजे, जिजाऊ कळल्या पाहिजे, शिवराय कळले पाहिजेत आणि त्यासाठीच हे प्रेरणादायी शिल्प महाराष्ट्रातलं दुसरं शिल्प हे अंबरनाथमध्ये आपण उभं केलं, याचा मला खूप अभिमान वाटतो. आणि या सगळं करण्यासाठी जी प्रेरणा आहे ही प्रेरणा मला महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री असतील, आता सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या सहकार्यानं आणि त्यांनी दिलेल्या नगर विकास विभागाच्या निधीतून हे उभं राहिलं. आणि हे उभं राहण्यासाठी लोकप्रिय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं सुद्धा विशेष सहकार्य त्या ठिकाणी आहे. कारण जे काय करतो आपण हे अंबरनाथकरांना भूषणावं वाटेल अशाच गोष्टी करतो. आपण युपीएससी भवन आपण पाहिलं असेल, एमपीएससी युपीएससी भवन हे महाराष्ट्रातलं नफा क्षेत्रातलं पहिलं युपीएससी भवन आपण त्या ठिकाणी निर्माण केलं. मग अंबरनाथकरांना भूषणावं आणि उपयुक्त असेल अशा वास्तू तयार करण्याचं काम आपण गेल्या आठ दहा वर्षामध्ये निर्माण केलं. आणि यासाठी मला शिंदे साहेब असतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब असतील, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर असतील, माझे सर्व सहकारी असतील, माझ्या प्रभागातील नागरिक असतील, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वांनी मला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि सातत्यानं पाठिंबा दिलेला आहे. या सर्वांचा मी आजच्या प्रसंगी म्हणजे धन्य झालो. मी अशा पद्धतीने आजचा जो कार्यक्रम म्हणता येईल, न भूतो न भविष्यती, अंबरनाथकरांनी तो आस्वाद घेतला असेल की असा हा कार्यक्रम खासदार तीन तास चार तास उशिरा येऊन सुद्धा आज या ठिकाणी नागरिक वाट पाहत होते. आणि एवढे व्यस्त आजची त्यांना दिल्लीमध्ये मोदी साहेबांची बैठक होती ती रद्द केली ह्या कार्यक्रमासाठी, ह्या अंबरनाथकरांच्या प्रेमासाठी आणि आमच्या प्रेमापोटी आज त्या ठिकाणी आले. मी त्यांचं सुद्धा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांचं मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि तमाम अंबरनाथकरांचं सुद्धा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी असंच सहकार्य मार्गदर्शन करावं आणि पत्रकारांनी सुद्धा आम्हाला वेळोवेळी जे काय मार्गदर्शन करतात त्यामुळे सुद्धा आम्हाला एक वेगळी वाटचाल त्या ठिकाणी करता येते आणि सर्व पत्रकारांचं सुद्धा मला मार्गदर्शन असतं आणि त्यांचं सुद्धा मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.